नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये सहर्ष स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओज टायटल पाहू शकता, ऑगस्ट पेड इन सप्टेंबर वेतनबाबत आत्ताची मोठी अपडेट, मंत्र्यांकडून महत्त्वपूर्ण निर्देश. काय आहेत पाहू निर्देश आपण सविस्तर. ऑगस्ट पेड इन सप्टेंबर वेतनबाबतची आत्ताची मोठी महत्त्वपूर्ण अपडेट समोर येत आहे. माननीय मंत्र्यांकडून याबाबत महत्त्वपूर्ण निर्देश देण्यात आलेले आहेत. केंद्र सरकारमार्फत सरकारी, निमसरकारी कर्मचाऱ्यांना आधार बेस प्रणालीद्वारे उपस्थिती नोंदवणे अनिवार्य करण्यात आले आहे. सदर प्रणालीच्या आधारेच कर्मचाऱ्यांनी माहे ऑगस्ट पेड इन सप्टेंबर वेतन अदा केले जाणार आहे. राज्याचे माननीय महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी परिपत्रक काढून स्पष्ट केले आहे की ज्या कर्मचाऱ्यांनी माहे ऑगस्ट महिन्यामध्ये पूर्ण उपस्थिती आधार बेस जिओ फेन्सिंग ॲपच्या माध्यमातून पूर्ण केली आहे, अशाच कर्मचाऱ्यांचे माहे ऑगस्ट महिन्याचे वेतन अदा करण्यात येणार आहे. याबाबत महसूल मंत्री बावनकुळे यांनी 150 दिवसाच्या कामकाजाचा आढावा घेत निर्णय घेण्यात आला आहे. कर्मचाऱ्यांची उपस्थिती हे कार्यालयामधून घेण्यात येणार असल्याने कर्मचाऱ्यांना नियमित आधार बेस ॲपद्वारे उपस्थिती नोंदवावी लागणार आहे. तांत्रिक अडचणी. आधार बेस प्रणाली काही वेळा तांत्रिक अडचणीमुळे उपस्थिती नोंदवता येत नसल्याच्या तक्रारी कर्मचाऱ्यांकडून येत आहेत. सदर तांत्रिक अडचणीचे निराकरण करणे आवश्यक आहे अथवा त्याकरिता विशेष सुविधा उपलब्ध करून देणे आवश्यक आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओत. धन्यवाद.